डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त येथील गड्डा मैदानावर आकाश पाळण्यासह मनोरंजनाचे दालनही थाटण्यात येत आहेत. ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील मानाच्या नंदीध्वजांच्या मिरवणूक शहरामध्ये भक्तिमय आणि मंगलमय वातावरण तयार होतं. या यात्रेत लाखो भाविक मोठ्या श्रद्धेनं सहभागी होतात. होम मैदानावर असणाऱ्या गड्डा यात्रेचं आबालवृद्धांना आकर्षण आणि करमणूक साधनांच्या उभारणीला आता वेग लागलाय. विविध करमणुकीची साधनं, गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ आदी दालनं थाटली जात असल्यामुळं होम मैदान आता गजबजू लागलंय. यात्रेची जय्यत तयारी सुरू झालं असून आकाश पाळणं, मनोरंजनाची साधनं उभारण्याचं काम जोरात सुरू आहे. दरवर्षी सोलापूरमध्ये जानेवारी महिन्यामध्ये भरणाऱ्या या गड्डा यात्रेचं चिमुकल्यांसह ज्येष्ठ नागरिक तसंच महिलांचीही मोठी उत्सुकता असते. ही यात्रा केव्हा भरेल याचीच सर्वजण वाट पाहत असतात. विविध पाळणे, ब्रेक डान्स, सलॅम्बो यामध्ये बसण्याबरोबरच गरमागरम भजी, वडापाव, भेळ, कचोरी, कच्ची दाबेली, पावभाजी, पाणीपुरी, कोबी मंचुरियन यासारखे विविध चायनीज आयटम्स, उसाचा रस, विविध फळांचे ज्यूस, मसाला दूध, आईस्क्रीम, कुल्फी आदी खाद्यपदार्थांपासून झुलता पाळणा, माणसाचं अचूक गुणवैशिष्ट्य सांगणारा पन्नालाल गदा, तसेच महिलांसाठीच सौंदर्य प्रसाधनं आदी कितीतरी वस्तू होम मैदानावरती यात्रा काळात म्हणजे काळामध्ये खरेदी करता येणार आहेत. म्हणूनच या गड्डा यात्रेची सुरुवात आणि सुरुवातीची जी उत्सुकता आहे शिगेला पोचले. लग्न होऊन आपल्या पतीच्या घरी गेलेल्या सासूरवाशीण मुलींनीही यात्रेनिमित्त त्यांना यात्रेची ओढ लागलेली आहे. महाराष्ट्रासह शेजारील कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आदी राज्यातील भाविकांनाही या यात्रेची उत्कंठा लागलेली असते.